नमस्कार, मी सुप्रिया पाटील. आपण आज homeopathy, allopathy, naturopathy and Ayurvedic ह्या सर्व सिस्टमबद्दल थोडीफार माहिती घेऊया. आपल्याला नक्की नेमकं कुठल्या सिच्युएशनमध्ये काय घेतलं पाहिजे हे लोकांना बरेच वेळेला खूप कन्फ्युजन असतं. थोडंसं आपण त्याबद्दल चर्चा करू. आपण कोणत्याही डॉक्टरांबद्दल काहीही निगेटिव्ह बोलत नाही आहात. आयुर्वेदिक, ॲलोपॅथी, homeopathy, नॅचरोपॅथी कोणीही कोणतेही डॉक्टर असू दे, 5.5-6 वर्षाचा लाँग ड्युरेशनचा पिरियड पास करून सर्टिफाईड डॉक्टर म्हणून प्रॅक्टिसला आलेले असतात. त्यांचं खूप कष्ट असतात तिथेपर्यंत पोचायला. तर आपण कुणालाही निगेटिव्ह बोलत नाही. त्यांच्या पद्धतीने त्यांनी त्यांच्या परीने खूप प्रयत्न करत असतात. प्रत्येक डॉक्टरांना असंच असतं की आपला पेशंट लवकर बरा व्हावा हेच असतो आणि पेशंटला जसं कसं कम्फर्ट करता येतं हेच डॉक्टर बघत असतात. तर चला तर मग आपण थोडेफार डिस्कस करूया. होमिओपॅथी, आयुर्वेदिक, नॅचरोपॅथी हे सर्व मदर नेचरचे सोर्स आहेत, एकाच फॅमिलीचे बिलॉंग्स आहेत. आपण सिस्टीमच्या रूल्सप्रमाणे ते अप्लिकेशन्स बदलले जातात, पण सोर्सेस मेन सर्वांचे तेच आहेत. होमिओपॅथीमध्ये जे वापरले जातात त्याला मदर टिंचर म्हणतात, जसे की आयुर्वेदिकमध्ये काढा वापरतात. मदर यानी की मूळ, टिंचर मतलब सोल्युशन किंवा काढा, म्हणजे मदर टिंचर आणि काढा एक बऱ्यापैकी तेच आहे. प्लांटपासून जे रस काढतो आणि त्याचं रस काढल्यानंतरचं पुढचं प्रोसिजर जे आहे ते प्रत्येकांच्या पॅथीवाईज वेगवेगळे आहेत. जसे की आता जे वापरण्याची पद्धत आहे ती थोडी वेगळी येते आणि आयुर्वेदिकचे जे काढा वापरतात ते वेगळे येते, पण मेन बेसिक जे आहेत त्याचे अर्क तेच आहेत. मूळ आपण जे काढा हार्ट डिसीजसाठी वापरले जातात, तेच आमचा मदर टिंचर हार्ट फॉर्म्युलामध्ये वापरला जातो. अशोका छाल मेन्स्ट्रुअल प्रॉब्लेम्समध्ये आयुर्वेदिकमध्ये देतात. सेम अशोका मदर टिंचर आम्ही युटेराइन कंडिशन्समध्ये, युटेराइन डिस्फंक्शन्समध्ये, मेन्स्ट्रुअल प्रॉब्लेम्समध्ये देतो. हे सर्व असे बेसिक जे आहेत ते सेम एकच आहेत, फक्त आपण ज्या पद्धतीने वापरले जातात आणि होमिओपॅथीचं का महत्त्व जास्त आहे हे मी तुम्हाला थोडंफार सविस्तर पद्धतीने सांगते. ॲक्यूट कंडिशनसाठी बघितलं पाहिजे, क्रॉनिक कंडिशनसाठी किंवा लाईफस्टाईल डिसिजेससाठी कुठल्या कंडिशन्समध्ये आपण कोणत्या डॉक्टरांच्याकडे जायला पाहिजे हे स्वतः स्मार्टली चूज करणं महत्त्वाचं आहे. कारण काय होतं, बऱ्याच वेळेला असं होतं की आपण ॲलोपॅथीलाही प्रत्येक वेळेला निगेटिव्ह नाही बोलू शकत, साईड इफेक्ट आहे किंवा हे आहेत. ॲलोपॅथी ही सिस्टम ही आपल्यासाठी एक वरदान आहे, मॉडर्न सायन्स ही आपल्यासाठी एक वरदान आहे, पण ते कोणत्या कंडिशन्समध्ये हे खूप महत्त्वाचं आहे. एमर्जन्सी कंडिशन्समध्ये, surgical conditions, accidental, unbearable pains, lifestyle disease maintain करण्यासाठी, आणखीन मेन म्हणजे इन्फेक्शियस डिसीजेसमध्ये तिथे फार प्रायमरी रोल करतं. जेव्हा झालेले असते किंवा हार्ट रिलेटेड काही एमर्जन्सी झालेली असतात तेव्हा आपण म्हणू शकत नाही की होमिओपॅथी करा किंवा आयुर्वेदिक करा, त्यावेळेला ॲलोपॅथीच केली पाहिजे. अशा बरेच सिच्युएशन्स असतात, त्यामध्ये आपल्याला एमर्जन्सी किंवा सांगतो की तुम्ही तेच मेडिसिन्स घ्या आहे, हे म्हणजे ह्या गोष्टी आपण ठरवल्या पाहिजेत की कोणत्या सिच्युएशनमध्ये कोणती मेडिसिन आपण वापरली पाहिजे. बरेच पेशंट माझ्याकडे येतात, ते ऑलरेडी सगळीकडे आयुर्वेदिक, ॲलोपॅथी सगळे फिरून आलेले असतात, ऑलरेडी भरपूर मेडिसिन्स झालेली असते, भरपूर स्टेरॉइड्स झालेले असतात. अशा कंडिशन्सना मला खूप कॉम्प्लिकेशन्स येतात की नेमकं ह्यांना सिस्टम म्हणजे कुठून सुरुवात करायची, कारण डिसीज ही एका वेगळ्या एक्सटिंक्ट लेवलला जाऊन थांबलेली असते, तिथून रिव्हर्स व्हायला खूप वेळ लागतो आणि खूप रिझल्ट स्लो यायला लागतात. त्यावेळेला मी पेशंट्सना आधीच सांगते की तुम्ही हे सगळं फिरून येण्यापेक्षा आधी होमिओपॅथी करा, मग जर तुम्हाला झालं नसेल तर तुम्ही ॲलोपॅथीकडे जा, कारण होमिओपॅथीचे रिझल्ट इतके मिरॅक्युलस रिझल्ट्स आहेत, पण ते तुम्ही जेव्हा सुरुवातला याल तर तुम्हाला इतके फास्ट रिझल्ट्स भेटतील. कारण होमिओपॅथीवाल्यांनी एक स्टेप पुढे जाऊन आम्ही पोटेंटाईज मेडिसिन घेतलेलं आहे. कारण काय होतं, जेव्हा आयुर्वेदिक ते पेशंट्स आमच्याकडे येतात तेव्हा काय झालेलं असतं, त्यांना क्रूड फॉर्ममध्ये मेडिसिन्स दिली जातात, म्हणजे डिरेक्ट ड्राय फॉर्ममध्ये. मग ते काय होतं, पेशंटची बॉडी pH change झालेली असते, म्हणजे ॲसिडिक झालेली असते, बॉडी ड्रायनेसकडे गेलेली असते, बॉडीची हीट वाढलेली असते. त्यामुळे त्यावेळेला पेशंटला जे मूळ डिसीज असतं ते एक वेगळ्या लेवलला जाऊन थांबतं आणि ते क्युअर न होता, कारण जेव्हा बॉडीची pH change होते त्यावेळेला रिकव्हरी मोड खूप बदलते आणि त्यावेळेला आमच्याकडे होमिओपॅथीमध्ये हे होत नाही, कारण आम्ही पोटेंटाईज मेडिसिन्स देतो आणि काढा आणि मदर टिंचर्स दिल्यानंतर पूर्ण कंप्लीट कोणतीही डिसीज बरं होत नसतो. फक्त आपण सिम्टमॅटिक आणि जे मेन डिसीज आहे ते कमी करतो, पण त्याची टेंडन्सी नाही जात आणि पोटेंटाईज मेडिसिननीच पूर्ण टेंडन्सी निघून जाते. हे खूप किती मेडिसिन्स आपण तिथे देतो त्यावेळेला त्याचं ॲक्शन व्हायला वेळ लागतो, कारण हर्ब आणि आमचे पोटेंटाईज मेडिसिन असतात त्यांचं कॉम्बिनेशन तिथे होणं थोडंसं अवघड होतं, कारण ते वेगळं केमिकल होऊन जातं. परत ॲलोपॅथीबरोबर काही वेळा चालतं, कारण आम्ही ड्युरेशन गॅप ठेवतो दोन्ही मेडिसिन्समध्ये. जेव्हा तुम्ही दुसऱ्या मेडिसिन सिस्टमकडून येता, आम्ही डायरेक्टली कट नाही करू शकत, टेपर डाऊन करत करतच आम्ही मेडिसिन्स थांबवून मग आमचे डोसेस वाढवीत जातो. आणि ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे होमिओपॅथीचं मदर टिंचर आणि आयुर्वेदिकचे काढा सेम आहेत, पण ह्याच्या पुढे होमिओपॅथीने एक स्टेप पुढे जाऊन जेव्हा पोटेंटाईज मेडिसिन आम्ही अप्लाय करतो तिथेच कंप्लीट परमनंट ट्रीटमेंटच आहे आमच्या सिस्टममध्ये, परमनंट क्युअरच म्हणतो आम्ही. पण काही काही वेळा काही कंडिशन्समध्ये होऊ शकतात, ट्रिगर्स होऊ शकतात, अगदीच नाकारता येत नाही, कारण पेशंटचे खूप वियर्ड लाईफस्टाईल्स असतात, त्यामुळे ते रिपीट होऊ शकते. टिंचर्स बरोबर पोटेन्सीज वापरल्यानंतरच रिझल्ट्स येतात आणि हे खूप कमी डॉक्टर्सना माहिती आहे, खूप कमी डॉक्टर्स असे प्रॅक्टिस करतात. आणि कित्येक लोक बघतो कोलकात्यामध्ये तर त्यांनी ॲलोपॅथी, आपण जसं आता सर्दी खोकल्याची औषधं ॲलोपॅथीची घरी ठेवतो, तसे कोलकात्यामध्ये होमिओपॅथीचे मेडिसिन्स वापरली जातात. होमिओपॅथीचे मेडिसिन त्यांनी रेग्युलर प्रॅक्टिसमध्ये सर्दी खोकल्यासाठी पासून होमिओपॅथी वापरली जाते. बरोबर एम क्युअर फार्मा म्हणून पुण्यामध्ये 1982मध्ये सुरुवात केलेली फार्मसी आहे. नमिता थप्पड हे शार्क टँक इंडियामध्ये जज म्हणून जे आलेले आहेत, त्या फार्मास्युटिकल त्यांची ओन आहे. त्यांच्या वडिलांनी त्याची सुरुवात केली होती. त्या आत्ता सध्या नमिता तापड हे सध्या त्या फार्मास्युटिकल्सचे डायरेक्टर आहेत. तर त्यांनी स्वतःहून एक व्हिडिओमध्ये, एक व्हिडिओ क्लिप आहे, त्यामध्ये त्यांनी स्वतःहून सांगितलेलं आहे की मी स्वतः होमिओपॅथी आणि आयुर्वेदिक वापरते. तर ते स्वतः इतकं फार्मास्युटिकल्सचे ओनर असून त्यांच्या फार्मास्युटिकल्समध्ये सगळ्या टाईपचे मेडिसिन्स त्यांनी प्रोडक्ट करतात.
I'm a very big believer in homeopathy and Ayurveda because discipline in my lifestyle, and I'm a very big believer in taking homeopathy and Ayurveda.
कारण जर त्यांनी स्वतः औषधं बनवतात, त्यांची स्वतःची औषधांची फॅक्टरी आहे, स्वतःच्या औषधांचे फार्मास्युटिकल्स आहेत, त्यांनी स्वतःहून सांगतात की आम्ही ह्या गोष्टी आमच्या लाईफस्टाईलमध्ये वापरतो, तर आपण का मग ते ॲलोपॅथीच्या मागे लागतो? हे एक मोठं वेब आहे असं मला वाटतंय. कारण काही कंडिशन्समध्ये ॲलोपॅथी खूप म्हणजे पाहिजेच पाहिजे. जेव्हा अँटीबायोटिक आहेत, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आता आहे, सगळं मॉडर्न सायन्स पाहिजेच आपल्याला, ते सोडून नाही. फिटनेस्ट आर सर्वायवर तेच महत्त्वाचं आहे. आपण फिट राहणं महत्त्वाचं आहे, आपली बॉडी इम्युनाइज ठेवणं महत्त्वाचं आहे. ॲलोपॅथी ॲटलिस्ट डेलीच्या ज्या ॲक्यूट कंडिशन्समध्ये म्हणा किंवा क्रॉनिक कंडिशन्स म्हणजे जे मेंटेन करत आहात तुम्ही, त्या गोष्टींसाठी तुम्ही नक्कीच होमिओपॅथी घ्या. कारण त्याच्यात असं मी फेक कुणाला होप्स देणार नाही आहे किंवा फेक कुणाला मी म्हणत नाही आहे की तुम्ही होमिओपॅथी घ्या, माझ्याकडेच घ्या हेही म्हणत नाही आहे, पण नक्की घ्या. कारण होमिओपॅथी इतकं छान वरदान आहे आपल्यासाठी. होमिओपॅथीनी डॉक्टर सॅम्युअल हनीमननी एक आपल्या सगळ्यांसाठी या जगाला एक गिफ्ट दिलेली आहे त्यांनी. तर हे खूप मिरॅकलसली काम करतं आणि ह्याचे ॲक्च्युली जिते जागते एक्झाम्पल आम्हीच आहोत. मी सुद्धा स्वतःहून 4-5 वर्ष ॲलोपॅथी प्रॅक्टिस करून आलेली आहे. मला सुद्धा ॲलोपॅथीच प्रॅक्टिस करायची होती, पण आफ्टर कोविड नंतर मला आता रिअलाईज झालं की नको, आपण ह्या सगळ्या गोष्टींकडे करून आपण पेशंटना चांगलं तर काही देणारच नाही आहे, उलट त्याचे साईड इफेक्ट्सच देणार आहे. कारण हो, ॲलोपॅथीमध्ये असलेल्या प्रत्येक औषधांचे साईड इफेक्ट्स आहेत. प्रत्येक म्हणजे प्रत्येक औषधांचे, प्रत्येक औषधांनी लिव्हर डॅमेज करतात, किडनी डॅमेज करतात, सगळ्या पूर्ण सिस्टमला डिस्टर्ब करून, म्हणजे आपण एक खूप सुंदर अशा इरामध्ये जगत आहोत. आपल्याकडे मॉडर्न म्हणजे अँसेस्टरनी केलेले एक जे अनुभव आहेत ते सुद्धा आहेत आपल्याकडे आणि इतकं छान आता डिस्कवरी झालेली मॉडर्न सायन्स पण आहे. तर आपण ह्या सगळ्यांमध्ये इतकं छानच्या एका एरामध्ये जगत आहोत की दोन्ही आहेत आपल्याकडे. पूर्वीचे एक्सपिरियन्सेस म्हणजे हे जे पूर्वीचे हर्ब्स, मेडिसिन्स हे सगळे आहेत हे पण आहेत आणि मॉडर्न सायन्स पण आहे. त्यामुळे ह्या दोन्हींचे कंबाईन करून आपण किती हेल्दी असायला पाहिजे. तर हे काहीतरी वेगळंच होतं आहे. आपण आता आणखी आपले हेल्थ डिस्टर्ब करून घेत आहोत. तरी ॲलोपॅथी आजकाल किती आपल्याला छान म्हणून भेटलेलं आहे, तर आपण ह्याचं किती मिसयूज करून घेतो आहे. ॲलोपॅथीचं यूज हे आपण एक एमर्जन्सी म्हणूनच वापरून त्याचं एक लिमिटेशन ठेवून आपण बाकीच्या ह्या गोष्टी सिस्टम्स आपल्या लाईफस्टाईलमध्ये घेतलं पाहिजे. इन्फॉर्मेटिव्ह वाटलं असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.
हा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच सर्व हेल्थ कंडिशनसाठी होमिओपॅथी ट्रीटमेंटचा फायदा व्हावा याकरिता जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.